एक विशिष्ट संस्कृती भारतात एक आगळी वेगळी विशिष्ट संस्कृती उभी करण्याचं फार मोठं कार्य भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे. आसेतु हिमाचल उभ्या भारतात अतिशय ज्याला आपण अंधाधुंदी, दुष्टावा आणि अनिती, अधर्म, अत्याचार यांनी त्या राजसत्ता संपूर्णपणे पोखरल्या होत्या. धर्म, न्याय, नीती याचा कुठे सुतराम संबंध राहिलेला नव्हता आणि कुठलाही एकटा दुकटा सज्जन माणूस त्यांचा परा पराभव करू शकला नसता, प्रतिकार करू शकला नसता. अशा तऱ्हेची एक भयानक परिस्थिती त्या काळी निर्माण झाली होती. त्यातले मुर दैत्य, कंस, जरासंध, म्हणजे Mahabharata त जर यादी काढली तर एकट्या श्रीकृष्णाने अजिंक्य ठरलेले महावीर सुमारे शंभरच्या वर आहेत. हे स्वतः युद्ध खेळून मारले आणि त्यांच्याहून जे सुपर अजिंक्य होते भीष्म, द्रोण, कर्ण, विकर्ण, जयद्रथ, दुर्योधन, दुःशासन, कर्ण, विकर्ण, एकावर एक सरस असे हे बलशाली योद्धे होते. देवांशी सुद्धा स्वर्गात युद्ध करून भीष्म आलेले होते अजिंक्य म्हणून. म्हणजे देव सुद्धा भीष्माशी युद्ध करायला घाबरत होते, इतका प्रतापी तो योद्धा होता. अशा आणि कौरवांकडे ही जी सगळ्या राजसत्ता अठरा अक्षौहिणी सैन्यानिशी आल्या, अहो तुम्ही पोट धरून असाल, पांडवांचा एक मामा माद्री म्हणजे कुंतीची दुसऱ्या कुंतीची सवतच म्हणू आपण तिला, माझ्या तोंडात जाऊ शब्द आला शाळेला <laughs> चांगली ही माद्री ही मद्रासची. तर ते जे नकुल आणि सहदेव हे माद्रीचे आणि धर्मभीम अर्जुन हे कुंतीचे, तर त्यांचा सख्खा मामा, ती दोन पोरं युद्धात आहेत. साधारण मामा भाच्याकडे त्याचा कल असतो.
पण या दुर्योधनाने त्याला येड्याला फसवलं आणि आपल्या बाजूने, तो फार शूर होता, त्याला आपल्या बाजूने घेतलं. म्हणजे त्या पोरांना त्यांच्या बाबाशी युद्ध करायची वेळ आली. काही लोकांनी जाऊन पाहिलं तर म्हणे आता माझा शब्द गेला, जाऊ दे, जबान गई. त्यावेळेची माणसं एक जबानी होते काही, त्यातलं ते येडं खुशाल तिकडे गेलं. असे काही एक राजे त्या दुर्योधनाने, तो फार दुष्ट होता, पण त्याचे जे सल्लागार होते शकुनी मामासारखे अतिदुष्ट माणसं, मिठ्ठी बात बोलणं, केसाने गळा कापणं आणि गोडगोड बोलून त्याचा सत्यानाश करणं, याच्यात त्याचा हातखंडा होता. म्हणजे त्या काळात शकुनी मामाच्या दुष्ट बुद्धीला कुणी मनुष्य टिकू शकणार नाही, एवढा तो पाताळ यंत्री दुष्ट माणूस होता. पहिला जो हल्ला केला पांडवांवर लाक्षागृहाचा, त्याची अक्कल शकुनी मामाची. ते म्हणे लोकांना तर कळलं नाही पाहिजे आपण दुष्ट आहोत म्हणून, आपण रोज गंध लावून चाललेलो आहोत असं लोकांना वाटलं पाहिजे. संध्याकाळी दारू थोडीशी घेतलीच पाहिजे, नाही तर त्या गंधाला काहीच अर्थ नाही. हा जसा आजचा समारंभ आहे तसा तो समारंभ होता शकुनी मामाचा. तर त्याप्रमाणे म्हणे ती मुलं लहान आहेत, हे खरे तुमचे शत्रू हे आहेत, हे आजच एवढ्या राक्षसारखे दिसतात, एवढे मारामाऱ्या करतात. हा भीम याला आत्ताच एका वेळेला हत्ती एवढं अन्न खायला लागतं, हा जेवण झाल्यावर हा तर तुम्हाला नुसता असा एका बगलात मारेल तर चिरडून टाकेल. हे आत्ताच मारा तुम्ही, तसं काही उपयोग होणार नाही. पहिलं विष पाजणारा सैतान क्रमांक नंबर एक शकुनी मामा. तर मी तुला सांगतो असं कर, राळेचं घर तयार कर. राळ हा एक ज्वालाग्रही पदार्थ असतो, तुम्ही तो पाहिलेला नाही आहे तो, हल्ली दारुगोळ्यात वगैरे ठिकाणी त्याचा व्यापार करतात. तर याचं घर करायचं आणि त्यांना मुद्दाम त्या घरामध्ये जसं पिकनिक सारखं एक सेंटर करून हवा खाण्याची जागा करून त्यांना आणायचं आणि एक दिवशी हम्म आणि मेल्यावर मग आपण मात्र इतकी बुंदी लाडू श्रीखंड जेव घालून डोक्याला फडके बांधून सगळ्या गल्ली बोळात बोंबला मारत फिरायचं त्यांच्या नावाने. ते काही बघा, मी माझ्या डोळ्यादेखतची गोष्ट आहे, बापाला प्रत्यक्ष मारलेलं, कुऱ्हाडीने मारलेलं, त्या बापाची मी समजूत घातली का माझ्या नावावर इस्टेट करून देत नाही. आणि एकुलता एक मुलगा याच्या आता तो म्हणे अरे मी मेल्यावर तुझ्याच होणार आहे म्हणे.
तर बायको म्हणायची, अहो ते कवा मरतील, ते तर अजून लय कडक आहेत, आऊ टाकी त्यात, ते कवा मरतात आणि कवा नाही. <laughs> बरं बहीण नाही ना, हल्लीच्या कायद्याप्रमाणे एकच कार्ट ना, म्हणजे वाटप तर काही कारण नाही. माणसं किती का त्या कौरवांनाच का शिव्या देता, त्यांचे बाप आज बी आहेत. <laughs> तुम्ही असं समजू नका की त्यावेळेस फार नीती होती ना, आता अगदी सगळे अगदी देवधर्म झालाय सगळीकडे. नाही, तर तो बापाला ज्यांनी कुऱ्हाडीला मारलंय, पोलीस ठाण्यात गेला नाही, त्याने पाहिलं की आपणच लहानचं मोठे केलं आणि याला काय तुरुंगात घालता. माझ्याकडे आला, म्हणे दादा असं असं झालं, काही उपयोग झाला नाही, दोन विहिरी पाडल्या, मोटर बसवली, सगळं झालं, पण मग त्याने मला ती पाठ वर करून दाखवली, तर असा कुऱ्हाडीचा एवढा घाव होता पाठी. मी जर मान खाली केली नसती तर मानगुटीतच घालायची होती त्याला. आणि बायकोला सांगितलं ते टिकाव पावडा आणि तिथं खड्डा करायचा आणि तिथंच म्हातारा गाडून द्यायचं, आणि कुठे गेला म्हणून बोंबलायचं म्हणे. आपणच बोंबलत फिरायचं, आमचा म्हातारा कुठे गेला सांगा. मी डोळ्याने पाहिले, आता नाव सांगत नाही कारण माझ्यावर पोलीस केस होईल, मी त्याला जपतो. हा, कारण ते म्हणशील कशावरून, कारण त्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली नव्हती मुलगा म्हणून. थोडक्यात सांगतो, मी म्हटलं बाबा तुम्ही असं करा की त्याच्या नावावर ती इस्टेट करून द्यायची नाहीच, पण तुम्ही तुमच्या हातात जी सोन्याची अंगठी आहे ती मोडा. त्यावेळेला सोनं दोन हजार रुपये तोळा होतं, आता साडेतीन हजार रुपये, अडतीसशे रुपये झाले, सॉरी सॉरी चार हजार रुपये झाले. आणि कदाचित एक चार दोन एक महिन्यात सोनं पाच हजार रुपये नक्की नक्की होणार आहे. त्या हुंडावाले आणि जे मुलींच्या लग्नवाल्यांचे जे बँकेत पैसे आहेत त्यांना म्हणा तुम्हाला रडत बसावं लागणार आहे. हा, अडीच तोळे सोन्याचं सोनं एकच तोळ्यावर येणार आहे, अशी परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. तशी मला त्या विषयावर बोलायचं नाही. त्याला मारला, मारला म्हणजे ठार नाही. म्हातारला म्हणलं एवढं वीक पंढरपूरला जा, गाणगापूरला जा, तिथं जेवणाची काही चिंता नाही. दुपारी बाराला साडेबाराला आपोआप कुणीतरी हरीचे लाल अन्न वाढतात, तू म्हातारा एक टाइम जेवायचं. आणि तिथून अगोदर म्हणजे एक महिना झाला तिथून एक अर्ध कार्ड लिहायचं की कळवण्यास अत्यंत त्याच्या पोराचा पत्ता लिहायचा की आपले वडिलाला देव आज्ञा होऊन आज तीन वार झालेले आहेत, म्हणजे पुन्हा दहा व्याचा व्याचं त्याचं भानगड नको. आणि त्यांनी सांगितल्यावरून ते आमच्या घरी उतरले होते, त्यांनी सांगितल्यावरून हे तुम्हाला मी पत्र देत आहे.
पत्र वाचलं, बायकोनी पहिल्यांदा चहा पाजला नवऱ्याला, पाप कटलं. अगं म्हणे आता असं नाही चालणार, आपल्याला हे नाटक करावं लागेल. उद्या तलाट्याकडे गेल्यानंतर आपलं नाव लावा म्हणल्यानंतर तुझा बाप मेला कशावरून, हे कार्ड कशावरून, तर आपण दहावं तेरावं सगळं नाटक करू. मग तू बैस इथं, मी इथं बसतो. लगेच फडकं घेतलं, जोराने बोंबलाला, धावा रे धावा. गल्लीतले का रे जाय म्हाताऱ्याचं कार्ड आलं मेला म्हणून. मग तुझ्या मनाजोगं झालं म्हणे, का बोंबलतो म्हणे, लोकांना ते माहीतच. <laughs> आता का बोंबलतो म्हणे, तुझ्या मनाजोगं झालं म्हणे, छान झालं. दहावं झालं, तेरावं झालं, तलाट्याकडे ते गेले. दोन चार मावाले नालायक लोकांना, आता त्यांची संख्या वाढली आहे, म्हणजे ते बोलण्याजोगं नाही पण आहे, वाढली आहे. ती मंडळींची संख्या जास्त झाली आहे की जी नांदत नसल तिला नांदवायला लावायचं आणि जी नांदत असेल तिला फारकत घ्यायला लावायची. अर्थ कळला तुम्हाला? बस पुढे बोलायची इच्छा नाही माझी, विषयांतर होईल. आणि मग तलाट्याकडे गेले, तलाट्याने ती नोंद करून ठेवली. त्यानंतर जवळजवळ दोन महिन्यानंतर तो म्हातारा आपल्या गावी आला. <laughs> गावातले लोक म्हणे, बाबा म्हणे तुम्ही तर मेल्याची आम्हाला खबर होती. म्हणे मला मरायचं काय, मी म आणि माझ्या मेल्याची खबर देणारा कोण म्हणे. म्हणे मी या कार्ट्याचाच तमाशा असेल, एखाद्याला सांगून नाटक केलं असेल म्हणे. तर मी त्याला ते शिकवलं होतं, फार जगात खरळपणाने वागायचं नाही, तूच पत्र लिही, बघू काय होतं. सगळ्या समाजाने त्याच्या तोंडात म्हणे, अरे तुलाच मिळालीच ती नाही इस्टेट, एवढं नाटक करून काय मिळेल त्याला म्हणे. मला पुढचा किस्सा असा की ती सगळी इस्टेट त्याने मिळवलेली होती. मी त्याला सांगितलं की याच्यातलं जी भारी जमीन आहे ते तुझ्या मृत्यूपत्र कर आणि एका देवस्थानाला ते देऊन टाक, मृत्यूपत्र दुसरीकडे कर आणि त्या देवस्थानाजवळ जाऊन कोर्टात जाऊन अफिडेविट करून नंतर असं कर, हे सगळं लिहून दिले. कशाला या चोरांना देतो म्हणलं, त्याला जो तुला कुऱ्हाडीने मारा, तुझा पुत्र नसून तुझा वैरी ना म्हटलं, दुश्मन को काय को देताय. त्याला पटलं ते. गीता सांगताना आपण ज्या काळात आज राहतो तो आणि त्या काळात तसा आज सुद्धा काही विशेष फरक नाही.